मित्रांनो, सध्या आम्ही आळंदीमध्ये आहे. हे बघा, हे आळंदीचं क्षेत्र आहे हे. आता इथं काहीतरी मंदिर दिसलंय आम्हाला नदीच्या काठी, तर आम्ही ते बघण्यासाठी उतरलोय. पिहो, तुला कुठं नेऊ? आळंदीला नेऊ? कुठं जायचं बाबा? तर आम्ही गाडी रस्त्याच्याच कडेला लावली. जर ट्रॅफिक हवालदारांनी बघितलं तर काय खरं नाही, फाईन मार. पूजा हिला धरते, तुला उचलून घे, उचलून घे.
चल दोन मिनिट.
हे बघा, इथं हे असं काहीतरी मंदिर आहे वाटतं हे.
काही इथं आले असते.
हा चल लवकर पाटकेने बघून येऊ. तिकडं हावल्या बिवल्याने बघितले ना गाडी टाकायचा फाईन होईन मग. वाव, इथं नदी आहे काही घाण पाणी तेच कळ नाही. हे बघा, मी पहिल्यांदाच आलो या. ते लग्न बिग्न जे होतात ना, लग्न बिग्न ते कुठं होतात लग्न काय माहिती आळंदीमध्ये. म्हणे पहाट पहाट चार चार पाच पाच लग्न होऊन जातात आता. म्हणजे तिथला आम्हाला एक बामण सांगत होता. असं वाटतं की कुंभमेळ्यात आलोया. चल पूजा,
पलीकडे
काय काय काय
देऊळ पलीकडे
कुठे आहे देऊळ? तिथं लग्न होत्यात का?
काय मला काय माहित नाही बाई,
लग्न कुठं होत्यात मग?
मलाच माहित नाही, मी तुम्हाला विचारते.
हे बघ, हे माणूस कपडे धुतोय तिकडं. सगळे आंघोळ्या विंगोळ्या करतात हा. म्हणजे अं, मला तर वाटतं इथपर्यंत पाणी येत असेल पूजाला, जर वाढलं बिडलं ना पाणी. हिशोब ही काय या? इथं फ्रेम ब्रेम लावतात काय? ही काय या? अं, विश्वशांती केंद्र संत श्री ज्ञानेश्वर तुकाराम अं, ज्ञानतीर्थ असं काय तर लिहिलंय इथं. तर आता आपण खाली उतरून बघूया कसं आहे ते. हम्म मोबाईल बिबाईल पडायचा पाण्यात. हे बघा, वाव, किती मस्त दिसते ना इथून. इथून ही लांब का खांब कसला आहे ग पूजा? ही कशाचा खांब आहे? हा खांब कशाचा आहे? हम्म Wow, what a lovely place. But ना या ठिकाणी सगळे कपडे धुतायत, आंघोळ्या करतायत. इकडे तुम्ही समोर बघू शकता, तेव्हा सगळेजण आंघोळ्या करतायत, कपडे वगैरे धुतात. मशा बिशा. अरे तिथं काय उडी मारल्या रे? मासा बिसा होता काय तिथं?
काय माहित
मासे आहेत का ह्याच्यामध्ये? मासे आहेत का? हा
असते.
मासा आहेत ना? मासा आहेत.
तुझा फोटो काढू का? इथं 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 बस, तुझा फोटो काढतो इथं बस बस पिहू, इथं बस, तुझा फोटो काढतो बाबू.
काढा की.
इकडे बघ,
हा हा हा
इकडे बघ, इकडे बघ. पिवड्या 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 पिवड्या. Smile smile smile. You पप्पाकडे बघते माझं पिल्लू. मम्मीला हंचल बिंचल बरं का.
पाण्यात टाकायचं विचारत
हा हे एक मंदिर आहे ना, कशाचं आहे ते समजा नाही का. पलीकडे ते बघ, ते जे आहे ना, लग्न होतात का तिथं?
मला नाही माहिती. मी येते का?
आपलं करायचं का पुन्हा? इकडं बघ, नीट उभा राहा की तसलं काय तसले उभा राहते.
मग मला आहे फोटो काढणार मला.
हा पिवड्या इकडे बस, स्माइल पिवळे पिवळे पिऊ. काय दिसलं तुला? कुकू कुकू कुकू. अयो अरे इथं माणूस होता, मी म्हणलं मासाच या. <laughs>
आहे का?
कसलं कसलं पाणी आहे बघ ना. अयो पाणी तर बघा, कमर एवढंच पाणी. मी म्हणतो लय खाली पाणी असेल, माणूस बुडत असेल. हम्म इकडे आपले फोटो काढतो. पिवड्या इकडे बघ, पिवड्या.
पाणी पाण्याकडे बघते, पाण्याकडे बघते.
अय अय टंगुळे, तिला ते माणूस दिसतोय.
हो हो
हे बघ इथं पण काहीतरी आहे. चला जायचं का तिकडे? आपला फाईन मार नाही,
हो की मला.
फाईन मार. चल चला पिऊ,
चल चल लवकर
चल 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 बास कर चल.
घ्यायला
हा चल घे.
का हो?
काय दिसलं रे हिला?
काय नाही हवे
चल चल, आपली गाडी लागली तिकडं.
हिला धरा
चल
चला ओढत चला.
आलं माझं बाबुडा. अयो पिवल्या का कंती मोकार काय. चाल बरं तू, पटा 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 फक्त चलत नाही.
शिवला धर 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 धर.
दर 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 मला दर.
आले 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 आले. धर, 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 धर.
चला गाडी लावली हो पलीकडं.
आले, आले, आले. इकडे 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 इकडे.
दोन मिनिटे उसर किती ट्रॅफिक लागलाय मित्रांनो. तर चला, ह्या पुण्यात यायचं म्हणलं की एवढाच ताप असतो बघा, नुसतं ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक, वैताग येतो मला तर. ह्या पूजामुळे मी आलो या
आम्ही म्हणलेली का नाही?
शॉपिंग करायला पूजाची. नाही तुला शॉपिंग करायची होती ना पुण्यात, चला आता शॉपिंगलाच जाऊ.
चला जाऊ, चला की.
हम्म चला आता याला शॉपिंगलाच नेतो पूजाला. काय घ्यायचं ते घे. आणि पुन्हा म्हणू नको रोडवरच घेत्यात आणि फुटपाथवरच.
चालतंय चला.
मी घेतलंय कधी रोडवरचं फुटपाथ? दुकानातलं घेतलेला का? हा नाही, लोक म्हणतात रोडवरच कुठं मोठ्या लोकांनी मोठ्या लोकांनी वापरतात, नंतर ते असे सेकंड हँड कपडे असतात.
मी म्हणली का तुम्हाला? मला मागून आणून दिलं तरी घालेल.
फुटपाथवरचे नव्हते आणले का ते, मी दुकानातलीच आणली होती.
होय होय, मी म्हणत नाही दुकानातल्या तर डांबडीवरचे मागून आणले तरी मी घालणार.
आ नाही सांगतो लोकांचं सांगतोय का अशी कमेंट केली ते.
मी एवढी गॅरंटी देते तुम्हाला.
हम्म वाईट वाटलं ते असं कमेंट वाचून. चांगल्या मोठ्या काचातली कपडे घ्यायची, त्याला लयच चांगलं पण पैसे लागतात. हा. गेली एक दिवशी चांगलं चांगलं काहीतरी आहे ना. अरे निक्कीला का किती वेळ झाला इथंच गुंतून बसलंय ट्रॅफिक म्हणा. आता रात व्हायला लागली, साडेसहा वाजल्या, कधी जायचं आणि कधी यायचं. पुढ्या आम्ही दोघंच गाडीत आहे, फोन नाही आज.
काहीतरी बोलते.
पुण्यावरून घरी जाताना म्हणलं चला आता जेवण करून जाऊ मस्तपैकी, म्हणून आम्ही इथं थांबलोय बघा आता उरुळीच्या पुढे पाटील वाडा इथं गाडी लावली, पिवडी झोपली. हे बघा पाटील साहेब बसले तिथं. आम्ही मागवली special biryani chicken and special मच्छी थाळी. मला नाही वाटत एवढं सरळ गाड्या मला ऑइल सगळे ह्याने कडकच पीस दिले आता, मसाल्याचे दिलेच नाही त्याने पीस तर. कसं काय ग पूजा, आता मला नाही सरायचं एवढा. हा होय, बांधून न्यावं लागतंय काय. फायनली जेवण झालं आणि आम्ही आत्ता निघालो आहे घरी. आणि पिवडी झोपली. हे पूजा दर्जा पिवडीला चल लवकर पटकन. पाय दुखते ना, बहाणा केला इकडे आली होय ग फिरायला.
हा, फिरायला आले फिरायला पायाला मुंग्या आल्या.
हम्म? आपल्याला पाटील वाडा बघायचा होता का, हे पाटलाचा वाडा ते बघ तिथं हे पण आहे ते बारा वय फोटो बिटो काढले असे, पण उशीर होईना आपल्याला. चल जाऊ दे, चला साडे अकरा वाजता आम्हाला जायला उशीर होईल लेट.
बंद केलंय.
हा पुढच्या वेळेस काय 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 रतीब लावायचं आपल्याला ये जा करायला. चला डायरेक्ट भेटू आता आपण बारामतीला. Good night.